माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना solapur उपशहर प्रमुखपदी वैभव रंपुरे यांच्या निवडीचे पत्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते दिलीपबापू धोत्रे यांच्या हस्ते देण्यात आले. राजसाहेबांच्या विचारांनी प्रेरित होऊन 10 वर्ष अहोरात्र झटणाऱ्या कट्टर मनसैनिकास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी विद्यार्थी सेनेच्या शहर उपाध्यक्ष पदाची जबाबदारी देऊन त्यांचा मनसे सन्मान केला. राजे ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष व कट्टर मनसे सैनिक वैभव रंपुरे हे सलग 10 वर्षांपासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत महाराष्ट्र सैनिक म्हणून कार्यरत आहेत व राजे ग्रुपच्या माध्यमातून वसतिगृह, महानगरपालिका शाळा व बेघर लोकांसाठी मनसेच्या अनेक आंदोलनामध्ये त्यांनी सक्रिय सहभाग घेतला आहे. त्यांच्या कार्याची दखल घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेना solapur विभागाने त्यांना विद्यार्थी सेनेच्या उपशहर प्रमुख पदाची जबाबदारी दिली असून सदर प्रसंगी मनसे नेते दिलीप बापू धोत्रे, जिल्हाध्यक्ष विनायकांना महेंद्रकर, लोकसभा अध्यक्ष प्रशांत इंगळे, शहर अध्यक्ष जैनुद्दीन शेख, विद्यार्थी सेनेचे राज्य उपाध्यक्ष अमर कुलकर्णी, जिल्हाध्यक्ष अभिषेक रंपुरे, वाहतूक सेना शहर संघटक जितेंद्र टेंभुर्णीकर, रोजगार व स्वयंरोजगार जिल्हा संघटक गोविंद बनपट्टे यांच्यासह मनसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेले 8-10 वर्षापासून सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या विचाराची शिदोरी घेऊन सर्व युवकामध्ये मनसैनिक म्हणून एक निष्ठेने काम करणारे आमचे वैभव रंपुरे यांच्या आज 31व्या वाढदिवसानिमित्त सन्माननीय अमितजी ठाकरे साहेब यांच्या आदेशानुसार solapurचे जिल्हाध्यक्ष विनायकांना महेंद्रकर, लोकसभा अध्यक्ष प्रशांत इंगळे, विद्यार्थी सेनेचे राज्य उपाध्यक्ष अमरजी कुलकर्णी, जिल्हाध्यक्ष अभिषेक रंपुरे व आमचे सहकारी रोजगार स्वयंरोजगारचे गोविंद बनपट्टे आज खरोखर वैभव रंपुरे यांच्या 31व्या वाढदिवसानिमित्त त्यांना आज महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या शहर उपाध्यक्षपदी त्यांची आज नियुक्ती करण्यात येत आहे. तरी त्यांच्या पुढच्या भावी राजकीय वाटचालीस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने शुभेच्छा देऊन वैभव यांचं काम खरोखरच कौतुकास्पद आहे, कारण कोरोना काळामध्ये वैभव यांनी केलेलं काम हे खरोखरच हे युवकांसाठी एक प्रेरणादायी आहे. वैभवने असंच पुढं भविष्यात काम करत राहावं. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचे आशीर्वाद व आम्ही सर्वजण वैभव यांच्या सोबतच आहोत. वैभव यांना आणखी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देऊन त्यांना दीर्घ आयुष्य लावावं ही तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.